नमस्कार मैत्रिणींनो, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchen मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. ही माझी पहिलीच व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ टाकायची तर पहिली सुरुवात करायची श्री गणेशापासून. आपल्याकडे तशी पद्धतच आहे की आपण कुठलीही सुरुवात करतो तेव्हा आपण पहिले गणपती बाप्पाचं स्मरण करतो, बाप्पांचा आशीर्वाद घेतो आणि मग सुरुवात करतो. तसंच माझं खूप दिवसाचं इच्छा होती की आज रेसिपीला सुरुवात करायची, रेसिपीला सुरुवात करायची. तर म्हणलं आजच्यासारखा मुहूर्त कधी मिळणार नाही आपल्याला, तर मग मी आजपासून रेसिपीला सुरुवात करते आणि खूप वेगळ्या पद्धतीचा बाप्पाला आवडणारा असा खूप छान प्रकारचा मोदक मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता त्या मोदकासाठी काय काय साहित्य लागतं, घरगुती याच्यात तो मोदक किती छान तयार होतो ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण सुरुवात करू. तर इथे मी घेतले, आज मी तुम्हाला दाखवणार आहे विड्याच्या पानांचा मोदक. तर इथे मी घेतलेत विड्याचे पानं. तर हे पानं मी घेतलेत सात ते आठ पानं अशा प्रकारचे. त्यानंतर हे तर मी घेतले डेसिकेटेड कोकोनट. हे कोकोनट तुम्ही घरगुती करू शकतात, आत्ता मी बाहेरून आणलेलं आहे, पण हे तुम्ही आपल्या साधी खोबऱ्याची वाटी असते त्याची पाट काढून टाकली की किसून बारीक करून घेऊ शकता मिक्सरमध्ये. अर्धी वाटी घेतलेले आहे मिल्क पावडर, अर्धी वाटी साखर, थोडंसं एक तीन चमचे गुलकंद, अर्धी वाटी दूध, तुमच्याकडे असेल तर टुटी फ्रुटी, त्यानंतर ड्राय फ्रुट्स आणि असा हा मोदकाचा साचा. जर तुमच्याकडे मोदकाचा साचा नसेल तर मी तुम्हाला सांगते पुढे काय करायचं ते. मी पानं असे बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण लाल त्यात टाकायचे थोडंसं दूध बारीक होण्यासाठी आणि आपण घेतलेली साखर. साखर तुम्ही कमी अधिक करू शकता, तुम्हाला जसं गोड आवडेल तसं. हे छान बारीक करून याची पेस्ट करून घ्यायची आहे. त्यात टाकायचे दोन चमचे तूप. त्या तुपात आपल्याला काय करायचंय, मी हे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, तर तुमच्याकडे नसतील घरात अवेलेबल, तुम्ही नाही घेतले तरी चालेल, तरी सुद्धा आपला मोदक छानच होणार आहे. ड्रायफ्रुट्स परतून घेतले ना तर कुरकुरीत लागतात, खायला खूप छान लागतात. आता आपले ड्रायफ्रुट्स छान भाजले आहेत, वास खूप छान यायला लागलेला आहे ड्रायफ्रुट्सचा. आता त्याच तुपात त्याच्यात आपल्याला टाकायचंय आपण जे को हे घेतलं ना खोबरं, ते टाकायचंय. गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे कारण खोबरं लगेच जळतं.
आता आपलं खोबरं छान भाजणं झालेलं आहे. अगदी थोडाच वेळ, दोनच मिनिटं फक्त भाजायचं आहे. छान भाजणं झालेलं आहे. आता आपल्याला टाकायची त्यात मिल्क पावडर. इथे तुम्ही मिल्क पावडरच्या ऐवजी खवा घेतला तरी चालेल. आता इथे जे आपले अर्धी वाटी दूध उरलेलं होतं ना, ते मी टाकते. आता आपण जे बारीक करून ठेवलेलं होतं ना पानाचं, छान ती पेस्ट पण टाकायची. काय करायचं, हे असं मंद गॅसवर छान असं परतून घ्यायचं. खूप झटपट बनतो हा मोदक, अगदी सोपा आणि सगळ्यांना आवडेल बाप्पाला तर नक्कीच नक्की सगळ्यांनी करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. अगदी कमी साहित्यात. आणि माझं जर चॅनल तुम्हाला आवडलं, माझ्या रेसिपीचं चॅनल जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही मला सबस्क्राईब आणि लाईक करा. बघा आता आपलं सारण हे मिळून आलेलं आहे. अगदी दोन ते तीन मिनिटात सारण मिळून येतं. तर काय करायचंय, फक्त हे अशी एक हाताला गोळा करून बघायचा आहे की येतोय की नाही. जर हाताला थोडंसं सारण चिटकत असेल तर दोन मिनिटं अजून छान परतून घ्यायचंय. आपण दोन मिनिटं अजून परतून घेऊ. आता आपलं सारण छान तयार झालेलं आहे. कढई पण सोडायला लागलेलं आहे. गॅस बंद करायचा आणि आपण ते आता छान ताटात काढून घेऊ. मी एका ताटात ते काढून घेतलं. बघा अजिबात जळालं नाही, काही नाही, काही नाही. फक्त गॅस बारीक ठेवायचा म्हणजे मग छान आपले मोदक तयार होतात. आता आपण जे गुलकंद घेतलेलं होतं ना, त्या गुलकंदामध्ये आणि हे ड्रायफ्रुट्स, गुलकंद आणि ड्रायफ्रुट्स मिक्स करून घेऊया.
माझ्याकडे ही टुटी फ्रुटी आहे घरात अवेलेबल म्हणून मी घेतली आहे. तुमच्याकडे नसली, तुम्ही नाही घेतली तरी चालेल. आता मी घेतलाय असा साचा. तर साच्याला काय करायचं ना, पहिले थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपलं जे मोदक करणार आहे ना आपण, तो त्याला चिटकत नाही. आता आपलं सारण पण गार झालेलं आहे. बघा मी कसं बनवतीये. हल्ली हा साचा बाजारात सहज अवेलेबल मिळतो. सध्या तर खूप छान छान प्रकारचे साचे आलेले आहेत. आता काय करायचंय, हा असा बंद करून घ्यायचा आहे. साईडचं जे आलेलं आहे ते काढून टाकायचं. आणि आपण जे गुलकंदाचं जे बनवून ठेवलेलं आहे ना, ड्रायफ्रुट्स आणि गुलकंद, ते थोडासा असा हाताने आतमध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि वरतून परत हे सारण आपण छानपैकी दाबून दाबून भरून घ्यायचंय. हे मोदक खायलाही खूप सुंदर लागतात आणि मुख्य म्हणजे पौष्टिक आहे आणि घरी बनवलेले आपल्या हाताने. बघा किती सुंदर आपला दुसराही मोदक तयार झालाय. मी तुम्हाला मगा म्हटली होती ना की तुमच्याकडे साचा नसेल तर काय करायचं, तर सरळ आपले साध्या पद्धतीने असे खूप छान असे हे सगळं त्याच्यात असं घ्यायचं, हे त्याच्यात भरायचं आणि छान असा लाडू तयार करून घ्यायचा. तुमच्याकडे साचा नसेल तरी छानपैकी हा लाडू प्रसादासाठी तयार होऊ शकतो.
बघा आपले किती छान मोदक तयार झालेले आहे आणि अगदी दोनच वाटी साहित्यात एवढे सगळे मोदक तयार झालेले आहेत. आणि आजचा हा मोदक आपल्याला नुसता पौ वेगळा नाही तर पौष्टिक पण आहे. तो कसा तर पानामध्ये कॅल्शियम खूप असतात आणि तसंही हल्ली पान खाल्लं जात नाही. मग या निमित्ताने तुम्ही स्वतःही पान खाऊ शकाल आणि बाप्पाही खुश आणि आलेले आपल्या घरी पाहुणेही खुश. चला तर मग आजची माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? ही माझी पहिलीच रेसिपी आहे, तर घरगुती साहित्यामध्ये तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला आता एक मोदक फोडून पण दाखवते. किती छान दिसतोय आपला मोदक. Thank you.